नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आता हिवाळा चालू आहे तर घरोघरी मेथीच्या जुडी दिसत आहेत. तर आज आपण पाहणार आहोत आलू मेथी. रोज रोजची मेथी खाऊन कंटाळा आला असेल तर काहीतरी वेगळी रेसिपी. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला subscribe नक्की करा. चला पुढची प्रोसेस पाहूया.
आता ऑइलमध्ये इथे मी दोन मोठे साईजचे बटाटे घेतलेत, ते कट करून आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. हे बटाट्याचे जे छोटे छोटे तुकडे आहेत ते छान फ्राय करून घ्यायचे आहेत ऑइलमध्ये. आपला बटाटा थोडासा फ्राय करून झाला की आता आपण हे काढून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये लाल सुकी मिरची घालणार आहोत, जिरे एक चमचा, ठेचलेल्या लसूण पाकळी चार पाच. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला मेथी घालून घेणार आहोत. मेथी आपण थोडं शिजू देणार आहोत. आता आपली भाजी थोडीशी सॉफ्ट झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद ॲड करणार आहोत, लाल तिखट मसाला एक चमचा, पाव चमचा गरम मसाला, धना पावडर पाव चमचा आणि जे आपण फ्राय करून घेतलेले बटाटे आहेत ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ आणि हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
आणि आपली भाजी आता आपण छान शिजू देणार आहोत एक पाच मिनिटं.
भाजी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकता आपली आलू मेथी अशी तयार आहे. मस्त लागते ही भाजी, ही तुम्ही नक्की ट्राय करा रेसिपी. जर माझ्या video तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड subscribe करायला विसरू नका. Thank you. नक्की subscribe करा.